धुळे एज्युकेशन सोसायटीच्या न्यू सिटी हायस्कूलमध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचे झांज पथकाद्वारे बिस्किटाचे वाटप करत स्वागत करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष रवी बेलपाठक व संस्थेचे सदस्य युवराज करंकाळ यांच्या हस्ते पाचवी ते दहावीच्या वर्गाच्या डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन करण्यात आले. आधुनिक शिक्षणात विद्यार्थी अग्रेसर राहावे याकरिता डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक VN Halkare, उपमुख्याध्यापिका जे. जे. जोशी, NG Kulkarni, SV Bhamre यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किसोको न्यू सिटी हायस्कूलमध्ये ठेवण्यात आला. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बेलपाठक रावसाहेब, मुख्याध्यापक हलकारे सर व सगळं इतर शिक्षक वृंद आणि या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले विद्यार्थ्यांचे पालक, विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मी आज सरांना विचारलं की 90%पेक्षा किती मुलं आहेत, 80%पेक्षा जास्त मार्क मिळालेले किती आहेत, 70पेक्षा किती मुलं आहेत. मला सरांनी सांगितलं की आपल्या ह्या शाळेत सर्व मिडल क्लासचे विद्यार्थी आहेत, ज्यांचे पालक छोटा मोठा उद्योग करत असतील, छोटी मोठी नोकरी असेल, असे त्यांचे सगळे पालक आहेत. आणि मी माझ्या वतीने व संस्थेच्या वतीने मी सर्व विद्यार्थ्यांना हेच सांगेल की ज्या परिस्थितीमधून आपल्या आईवडिलांनी आपलं शिक्षणासाठी प्रवेश दिलेला असतो, दहावीपर्यंतचं शिक्षण हे कमी याच्यात होतं. दहावीनंतरचं जे शिक्षण असतं, आजचा युग असा आहे, खर्च फार लागतो, तर आपण ती जाणीव ठेवायची आपल्या आईवडिलांची.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.